अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
वेंगुर्ला शहराने स्वच्छतेबरोबरच पुढच्या वाटचालीत शहर सौंदर्यीकरणावरती अधिक भर दिला आहे. या शहर सौंदर्यीकरण अंतर्गत नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांच्या संकल्पनेतून ठिकठिकाणी काढण्यात आलेली विविध भित्तिचित्रे तसंच काव्यमय वेंगुर्ला ही संकल्पना पर्यटकांना आकर्षित करत आहे. भित्तिचित्रणास फार प्राचीन काळापासून समृद्ध परंपरा आहे. हजारो वर्षापूर्वीपासून भारतीयांमध्ये रंग आणि डिझाईनचं प्रेम इतकं खोलवर रुजलेलं आहे की त्यांनी अगदी प्राचीन काळापासून चित्रे आणि रेखाचित्रे रेखाटल्याची इतिहासामध्ये अनेक उदाहरणं आहेत. त्याचप्रमाणे माझी वसुंधरा व स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस अंतर्गत शहर सौंदर्यीकरणाच्या मुख्याधिकारी पारितोष कंकाळे यांच्या विविध संकल्पना पर्यटकांना आकर्षित करत आहेत. वेंगुर्ला शहरातील महत्त्वाचं पर्यटन स्थळ अशी ओळख असलेल्या वेंगुर्ला बंदराला विविध भित्तिचित्रांनी सजवण्यात आलं आहे. येथील दगडांच्या नैसर्गिक आकाराचा उपयोग करून रेखाटण्यात आलेले जलपरीचे रेखाचित्र हे पर्यटकांच्या आकर्षणाचा खास विषय ठरत आहे. त्याचप्रमाणे समुद्रातील माशांच्या विविध प्रजातींची हुबेहूब रेखाचित्रे त्या ठिकाणी रेखाटण्यात आली आहेत. या संकल्पनेमुळे वेंगुर्ला बंदर अधिक आकर्षक दिसत आहे. तसंच समाज प्रबोधनात अनेक कवींचं मोठं योगदान आहे. त्यांच्या कविता आजही अजरामर आहेत. त्या कवितेतून नवीन पिढीला प्रेरणा मिळावी. ज्या कवींनी आपलं संपूर्ण जीवन कवितांसाठी वेचलं अशा कवींच्या आठवणी पुन्हा जागृत व्हाव्यात या उद्देशाने शहर सौंदर्यीकरणाअंतर्गत काव्यमय वेंगुर्ला ही थीम उदयाला येत आहे. या संकल्पनेच्या माध्यमातून शहर सौंदर्यीकरणाबरोबरच प्रसिद्ध कवींच्या कविता भित्तिचित्रांच्या माध्यमातून प्रत्येकाच्या नजरेत पडतील व वेंगुर्ल्यातील वाङ्मयाचा वारसा जपला जाईल व निश्चितच ही संकल्पना पर्यटकांच्या आकर्षणाचा विषय ठरेल असं मत मुख्याधिकारी पारितोष कंकाळे यांनी व्यक्त केलं आहे.
करा, लाईक करा. कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.